नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, बांगलादेश बॉर्डरवरती काल कशा पद्धतीने निर्यात आज कांद्याला काय दर भेटलेला आहे तेच आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहे. मेहंदीपूर बॉर्डर व गोजीडंगा बॉर्डरवरती कोणत्या कांद्याला कसा बाजारभाव भेटलेला आहे ते सविस्तर आपण या व्हिडिओमार्फत जाणून घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, बाजारभाव वाढत चाललेला आहे आणि एक्सपोर्ट कांद्याला आपला दर जो भेटलेला आहे ते पुढीलप्रमाणे. तर शेतकरी मित्रांनो, आज तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, मेहंदीपूर बॉर्डरवरती काल 24 गाड्याची एक्सपोर्ट झालेली आहे आणि या 24 गाड्याचा जो बाजारभाव आहे ते आपण सविस्तर जाणून घेणार आहे. दुसरा म्हणजे गोजीडंगा बॉर्डरवरती काल 47 गाडीची आवक होती, परंतु फक्त 44 गाडी निर्यात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, गोजीडंगा बॉर्डरवरती 47 गाडीपैकी 44 गाडी एक्सपोर्ट झालेली आहे आणि मेहंदीपूर बॉर्डरवरती 24 गाडी, टोटल 68 गाड्याची एक्सपोर्ट पाहायला भेटलेली आहे. तर नाशिक कांद्याला 59 ते 62 रुपये दर भेटलेला आहे, नगर कांद्याला 68 ते 61 रुपये दर भेटलेला आहे आणि मध्य प्रदेश कांद्याला 68 ते 60 रुपये, तर गुजरात कांद्याला 58 ते 61 रुपये दर भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने काल बांगलादेश बॉर्डरवरती जे कालचा बाजारभाव आपण पाहिलेला आहे. तर भरपूर शेतकऱ्यांचं म्हणणं आहे सर की बॉर्डरवरती 60-61 रुपये दर आहे आणि इकडे भारतीय बाजारपेठमध्ये 30-35 रुपयाच्या दराच्या खालीच बाजारभाव आहे. तर ते आपण सविस्तर आपण जाणून घेणार आहे कशा पद्धतीने बाजारभाव फरक पाहायला भेटते तो. आणि भारतीय कांदा बाजारमध्ये 25 ते 24 रुपये दर आहे आणि जो भारतीय निर्यात शुल्क आहे ते 40% आहे आणि बांगलादेश बॉर्डरवरती तो बाजारभाव होतो 60 रुपये. तर मुळात बाजार जे शेतकरीला जो बाजारभाव भेटतो तिथे 30 ते 35 ते 40 रुपयाच्या दरम्यान भेटतो, त्यामुळे तिकडे बाजारभाव 60 रुपये 61 रुपये असा आहे, म्हणजे आपल्याला जास्त बाजारभाव भेटतो असा काय नाही. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर ते पण कमेंट सांगा. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय ते पण कमेंट करा आणि तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया अशाच अपडेटिंग व्हिडिओसाठी माझ्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.